मित्रांनो, थंबनेल वाचून तुमच्या डोक्यात आला असेल की हा काय बोगसपणा आहे की पस्तीस रुपयामध्ये डिंक गायब. इथं हजार हजार दोन दोन हजार रुपये खर्च करून सुद्धा झाडावरचा डिंक जायला तयार नाही आणि हा पस्तीस रुपयामध्ये डिंक काय गायब करणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मोसंबी आणि संत्र्याच्या झाडावरला खरोखर डिंक आज आपण पस्तीस रुपयामध्येच गायब करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी चला सुरुवात करूया एक लाईक सोबत आणि मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये कृषी गाथा ज्याचं नाव आहे. या ठिकाणी पस्तीस रुपयामध्ये डिंक कसा गायब होऊ शकतो, तर याचंच उदाहरण आणि याचे कित्येक रिझल्ट आपण शेतकऱ्यांना दिलेले, जेणेकरून आपण त्याचा लाईव्ह नमुना सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. परंतु मित्रांनो, आज या ठिकाणी सुरुवातीला जे डिंक येण्याची जी कारणं असतात तर ती आपण आज बघून घेऊ की डिंक नेमकं येतो कशा कशामुळं. तर या ठिकाणी ते पण लक्षात येणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडावरती डिंकच नाही आला तर त्याच्या पुढच्या समस्या आपल्याला उद्भवणार नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी आपला जो पहिला कालावधी असतो, जो मोसंबी बाग आपण लावतो आणि त्याच्यानंतर शेतकरी या ठिकाणी ड्रीप आथरून या ठिकाणी दोन ड्रिपर काढतात आणि त्याचं सततचं पाणी हे आपल्या झाडाच्या खोडाभोवताली पडत राहतं. एक वर्ष ठीक आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी सुद्धा ते ड्रीप जसं आपल्याला इकडे घ्यायला पाहिजे तर ते न घेता ड्रीप परत इथंच चालू राहतं आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढे बघावा लागतो तो कसा. तर त्याच्यानंतर ज्या वेळेला इथंच पाणी पडतं तर त्याच्यानंतर झाडाच्या खोडाची साईज वाढते आणि सततची वल या ठिकाणी राहिल्यानं झाडाला इजा होण्यास सुरुवात होते. म्हणजे जी झाडाची वरची साल असते तर या ठिकाणी कायम वलीच्या संपर्कात राहिल्यानं या ठिकाणी झाड सडाव धरायला सुरुवात होते, म्हणजेच तिथं बुरशीचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, ड्रीप परत तिथंच असतं आणि वाजूपेक्षा जास्त वल, कायमची वल ही बुरशीसाठी एकदम अनुकूल वातावरण होतं आणि त्याच्यानंतर झाडाची खोडं या ठिकाणी सडायला सुरुवात होते आणि परिणामी या ठिकाणावरून या ठिकाणावरून झाडाला जसं आपण डिंक म्हणतो, झाडाला डिंक यायला सुरुवात होते. मित्रांनो, हळूहळू करून हे झाड पिवळं पडतं, काडीवर यायला लागतं, पा पानांची संख्या कमी होते आणि झाड हे शेंड्याकडून खाली वाळत यायला सुरुवात होते आणि आपली मोसंबी बाग ही पूर्णतः काही काही बागा तर अशा कारणामुळे सुद्धा पूर्ण नष्ट झालेले आहेत. तर मित्रांनो, आता बघूया दुसरं कारण काय होतं जेणेकरून आपल्या झाडामध्ये डिंक येतो. तर या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जे वातावरण असतं, उष्ण वातावरण, आणि त्याचमध्ये पावसाळी वातावरण आणि बुरशी याचं चांगलं घट्ट नातं आहे आणि त्याच्यामध्ये बुरशीचं वेगवेगळ्या, मग ते फायटोप्थोरा असो, निकोशा असो किंवा फ्युजेरियम असो, यासारख्या कोलोट्रिटिकम सारख्या बुरशी जे तयार होतात त्या म्हणजे पावसाळ्यामध्ये. आणि त्याच्यामध्येच आपल्याला या ठिकाणी सुद्धा पावसाळ्यामध्ये फायटोप्थेराचा अटॅक सुद्धा जास्त असतो आणि अशा वातावरणामध्ये ज्या वेळेस फायटोप्थेरा बुरशी ही मुळावरती अटॅक करते त्याच्यानंतर इथून वहन होऊन हे हळूहळू वर जातं आणि त्याच्यानंतर आपल्या खोडांना या ठिकाणी डिंक यायला सुरुवात होते. मित्रांनो, त्याच्यामध्ये फायटोप्थोरामध्ये तीन जाती पडतात.
मित्रांनो, फायटोपथोरा जी बुरशी आहे तर तिच्याच तीन उपजाती आहेत, त्या म्हणजे पहिले आहे पाल्मिओरा, नंबर दोनची आहे सिट्रिफ्लोरा आणि त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरची आहे ती म्हणजे निकोशिया. मित्रांनो, या ज्या जाती आहेत तर त्या पूर्ण फायटोपथोरामध्ये मोडतात आणि या ठिकाणी यांचा ज्या वेळेला अटॅक मुळा मुळाभोवती होतो, झाडांच्या मुळाभोवती होतो, त्यावेळेला मुळाद्वारे वहन होऊन हे पूर्ण खोडातून या ठिकाणी फांद्यामध्ये सुद्धा पसरल्या जातात आणि त्याच्यानंतर आपल्या खोडाभोवताली जो डिंक येतो तो म्हणजे जसं की झाड सतर्क होतं, ज्या वेळेला बुरशीचा प्रादुर्भाव हा झाडाच्या शरीरामध्ये होतो, खोडामध्ये होतो, त्यावेळेला झाड सतर्क होतं आणि कुठंतरी या बुरशीला बाहेर काढून देण्यासाठी ते मार्ग तयार करतात आणि झाडाला भेग पडते, झाडाच्या खोडाला भेग पडते आणि त्याच्यानंतर इथून डिंक बाहेर यायला सुरुवात होतो. आणि ते असतं झाडाचं जे अन्नद्रव्य घेतलेलं असतं झाडाने, तर ते जे वहन करण्याची क्रिया असते तर ते हे अन्नद्रव्य डिंकाच्या स्वरूपाने बाहेर येतं आणि त्याच्याबरोबरच बुरशीला बाहेर काढून देण्यासाठी एक मार्ग म्हणून झाड तिथं किंवा झाडाच्या आतमधले सैनिक या ठिकाणी कार्य करत असतात आणि झाडाच्या खोडाला डिंक यायला सुरुवात होते. मित्रांनो, या ठिकाणी जो डिंक येतो तर तो डिंक आपल्याला व्यवस्थितरित्या मॅनेज करायचा किंवा व्यवस्थितरित्या खोडाची झीज भरून काढायची, तर ते केव्हा शक्य होईल? तर एक गोष्ट समजून घ्या, ज्या वेळेला या ठिकाणची जागा निर्जंतुक होईल म्हणजे बुरशीमुक्त होईल, तर सुरुवातीला हे पस्तीस रुपयाचा फॉर्म्युला काय हा अजून आपला उलगडलेलाच नाही, कारण तुम्ही याचीच वाट पाहताय की पस्तीस रुपयामध्ये हा नेमकं देणार काय. तर मित्रांनो, या ठिकाणी समजून घेऊ, ज्या वेळेला आपण या ठिकाणी आपण खोडाची जी साल सडलेली तर ती सुरुवातीला काढून घ्यायची, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तर का डिंक काढायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला जी सडलेली साल आहे ती काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे पस्तीस रुपयाचा फॉर्म्युला आहे तो म्हणजे पोटॅशियम परमॅंगनेट. मित्रांनो, आपण या ठिकाणी सडलेली साल जी काढलेली तर त्या ठिकाणी आपल्याला पोटॅशियम परमॅंगनेट हे जे मेडिकलमध्ये फक्त पस्तीस रुपयामध्ये हे जे औषध भेटतं, तर यानं आपल्याला ह्या ज्या ज्या ठिकाणी आपला डिंक आलेला आहे त्या त्या ठिकाणची जी जागा आहे तिथली आपले आपण डिंक काढलेला आहे तिथली साल काढलेली, तर त्या ठिकाणी पोटॅशियम परमॅंगनेटने व्यवस्थितरित्या धुवून घ्यायची. ही जागा पूर्ण निर्जंतुक झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे गाईचं शेण आणि गोमूत्र. शेण आणि गोमूत्राचे फायदे मित्रांनो आतापर्यंत भरपूर आहेत, परंतु या ठिकाणी आज सुद्धा आपल्याला हा फॉर्म्युला येथे कामा येणार आहे. गाईचं शेण आणि गोमूत्र लावल्यानं जसं की गाईच्या शेणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण तर आहेच, त्याचबरोबर गोमूत्रामध्ये सर्व काही खनिजे म्हणजे लोह असेल, तांबा असेल, मॅग्नेज सोन्यासकट जेवढे पण धातू आहेत तर ते गाईच्या गोमूत्रामध्ये येतात. आणि याचंच जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः पण अनुभव घेतलेला आहे आणि कित्येक प्लॉट आपण या यामार्फत म्हणजे पोटॅशियम परमॅंगनेट आणि गाईचं शेण आणि गोमूत्र या दोन्हीना आपण नीट केलेले आहेत. तर या ठिकाणी आपली जी सडलेली साल काढल्याच नंतर या ठिकाणी पहिलं तर पोटॅशियम परमॅंगनेटने आपल्याला धुवून घ्यायचंय, त्याच्यानंतर त्याच ठिकाणी शेण आणि गोमूत्राचा लेप लावायचा आहे आणि याच माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आपल्या झाडाची जी साल सडलेली होती किंवा ज्या ठिकाणी झाडाला जखम झालेली होती तर त्या ठिकाणची पूर्ण जखम भरून येताना आपल्याला ही खोडाची जागा दिसल किंवा त्या ठिकाणी साल जाड झालेली दिसल आणि हळूहळू ती मिळत येईल. परंतु मित्रांनो, फायटोपथोरामुळं जो आपल्याला अटॅक झालेला आहे किंवा डिंक रोग येतोय तर त्याच्यावरती मात्र आपल्याला या ठिकाणी फायटोपथोराने जो बुरशी फायटोपथोरा बुरशीना जो अटॅक आपल्या मुळाभोवती केलेला आहे झाडाच्या, तर या ठिकाणी याचं वहन हे पूर्णतः शरीरामध्ये होऊन या ठिकाणी सुद्धा डिंक आलेला आपल्याला दिसतो. कारण फांद्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी डिंक येण्याची समस्या या वर्षी उद्भवलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी त्याच्यासाठी आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक या ठिकाणी सोडणं गरजेचं आहे आणि ते पण सिस्टमॅटिक असणं गरजेचं आहे, जेणेकरून मुळाच्या आतमधून त्याचं वहन झाल्यानंतर हळूहळू करत बुरशीला पूर्णतः संपवत संपवत हे बुरशीनाशक वर झाडामध्ये पांगले गेलं पाहिजे आणि समूळ बुरशीचा नायनाट हा फायटोपथेराचा नायनाट या माध्यमातून झाला पाहिजे. परंतु मित्रांनो, खोडाभोवती आलेला जो डिंक आहे तो म्हणजे शंभर टक्के आपण पस्तीस रुपयामध्येच या ठिकाणी गायब करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.